पहा दोस्तो, तुम्हाला सांगितलं होतं मी सावंग्याला चाललो म्हणून. मी मंदिरात गेलतो, पाहा लागलं मला गावातल्या, तिकडं जायचं आहे. पण आता मला माझ्या आकाची भेट घ्यायची आहे ना, ते मला त्याची भेट घ्यायची आहे. तर हे बा, हे माझी बाई, माझी अक्का दिसली का? हा, हे त्याची पोरगी आली आहे म्हणून आता हे देवा लेकरं बा, लेकरं दाखव.
हे होय तिथे टेंगरू.
हे वालं, हे पोगं आहे तिचं वालं, हे. हे वाली. थांब, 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 बाबा, थांब ना. हे बा, हे तिची आजी. आजी पाहून घे. आजीला दाखव बा. हा, माय दाखवतो याची वाली. हे बाई, हे तिचंच वालं. हे, ये, ये इकडे ये. दाखवून देतो. हे त्याची माय. कुठं आहे? माया. हे बा, हे होय. हे वाटते का हे लेकरं? हे बा, माय बा किती मोठी आहे. हे घे हो. आता जातो मी. आता सावंग्याला जागून डायरेक्ट आता भेटू सावंग्याले. पटकन.